नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम Shri Swami Samarth. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस सुखाचा, समाधानाचा व आनंदाचा जाऊ अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आपल्या घरात स्वयंपाकघराचा मोठा महत्त्व आहे व स्वयंपाकघरात माता अन्नपूर्णाचा वास असतो. कधीही घरच्या स्त्रियांनी प्रसन्न मनाने व नामस्मरण व जप करत स्वयंपाक करावा. आज मी त्यासोबत असा एक उपाय सांगणार आहे ज्याने तुमच्या घरात दरिद्री असेल, घरात कोणते संकट असेल, घरात कटकटी भांडणं होत असेल, घरात कितीही पैसा येऊ तो टिकत नाही, तर आज मी पिठाच्या कणकेचा अत्यंत प्रभावी पण साधा सोपा उपाय सांगणार आहे. पिठाची कणिक सूर्याची कारक मानली जाते. तर हा उपाय तुम्हाला आठवड्यात सोमवार, बुधवार व शुक्रवार या दिवशी करायचा आहे. पण जर तुम्ही दररोज केला तरी सर्वप्रथम स्वयंपाक करताना मनात दुःख किंवा एखाद्याबद्दल वाईट भावना ठेवणे, अशब्द बोलणे या गोष्टी करू नये.
चालेल. तर बघा,
कारण जे अन्न स्वयंपाक घरात शिजवले जाते त्या घरावर गृहिणीच्या विचाराचा मोठा प्रभाव पडतो. असे अन्न खाल्ल्यानंतर खाणाऱ्यांच्या मनावर देखील त्या अन्नाचा प्रभाव नक्की पडतो. कधीही कणिक मळल्यानंतर त्या कणकेवर गृहिणीने स्वतःची बोटं नक्की उमटवावी. ज्या कणकेवर गृहिणीच्या बोटाचे ठसे नसतात ती कणिक पितृ व वाईट आत्मेसाठी गृहीत मानली जाते. अशा कणकेपासून बनवलेल्या पोळ्या खाल्ल्याने घरात आजारपण, कटकटी, भांडणे, दुःख, गरिबी या सर्व गोष्टी घडतात. घरच्या स्त्रियांनी नेहमी पहिली पोळी गाईला खाऊ घालावी. असं केल्याने 33 कोटी देवी देवतांना नैवेद्य दाखवल्याचा फळ प्राप्त होतं व चपातीचा थोडासा हिस्सा तुम्ही घरच्या अंगणात कावळ्यांसाठी टाकावा. त्याने आपले पित्र प्रसन्न होतात.
कुत्र्यासाठी काढून ठेवावी.
आणि शेवटची पोळी भाकरी किंवा चपाती कुत्रं खातं त्या घरातील बाधा, आजारपण, वाईट शक्ती, शत्रुबाधा सगळी इडापिडा दूर निघून जाते.
कारण ज्या घराची
या काही नियमासंग आजचा हा उपाय करायचा आहे. पीठ मळताना जर तुम्ही ह्या दोन गोष्टी टाकल्या तर तुमच्या कुंडलीतले शुक्र व चंद्रग्रह मजबूत होतील. शुक्रग्रह भौतिक सुखासाठी निगडीत आहे. घर, गाडी, पैसा, ऐश्वर या सर्व गोष्टी प्राप्त करण्यासाठी मजबूत असला पाहिजे व चंद्र मजबूत असेल तर मन नियंत्रणात राहतं, समाजात मानसन्मान व पद प्रतिष्ठा वाढू लागते.
कुंडलीमध्ये शुक्र
तर पीठ मळताना त्यात थोडंसं तूप व चिमटभर साखर नक्की घालायला पाहिजे.
ह्या दोन वस्तू शुक्रच्या कारक आहेत व माता लक्ष्मीच्या अत्यंत प्रिय आहे. या वस्तू शुक्रला मजबूत करतात आणि तुम्हाला लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. तुम्ही या वस्तूसोबत चिमूटभर केसरसुद्धा टाकू शकता, कारण केसर माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे.
तर हा एक छोटासा
उपाय सांगण्याचा प्रयत्न केला आहे, ज्यांनी तुमचं शुक्र व चंद्र मजबूत होणार आहे. तर हा उपाय नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंट करून नक्की सांगा की हा उपाय केल्याने तुमच्या आयुष्यात काय काय बदल घडले आहे. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth.